नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सुट्टी म्हटलं म्हणजे मुलांना सुट्टीच्या दिवशी बाहेरचं काहीतरी खायचं असतं. मग त्यांना असं बाहेरचं न देता घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीत आज आपण पिझ्झा बनवणार आहोत. कुठलंच पीठ न मळता, मैदा न वापरता किंवा पिझ्झा बेस न वापरता आज इथे आपण पिझ्झा बनवलेला आहे. तर त्यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा इथे आपल्याला बारीकच वापरायचा. एक कप इथे रवा घेतला, त्याच कपने इथे आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. तर इथे मी अर्धा कप दही घालते. त्यानंतर त्याच कपाने इथे आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी एका चम्मचने हे संपूर्ण साहित्य मस्त असं मिक्स करून घेतलेलं. आता हे इथे आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर एक झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट साईडला ठेवायचं आहे. म्हणजे आपला जो रवा यामध्ये आपण घातलेला आहे तो छान असा भिजेल. तर यावर मी झाकण ठेवते आणि हे मी दहा ते पंधरा मिनिट साईडला ठेवते. रवा भिजते तोपर्यंत मी इथे काही साहित्य कट करून घेतलेलं होतं. तर इथे मी जी शिमला मिरची आहे ती इथे कट करून घेतलेली, अशी मध्यम इथे आपल्याला कट करून घ्यायचं. थोडासा कांदा इथे मी असा जाडा कट करून घेतलेला आणि थोडंसं टोमॅटो इथे मी कट करून घेतलेला आहे. तर इथे दहा मिनिट झालेले आहे. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता जो रवा इथे आपण भिजत घातलेला होता तो भिजलेला आहे आणि बॅटर इथे घट्ट झालेला आहे. आता इथे हे बॅटर आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी थोडंसं पाणी घालते आणि पाणी घालून हे बॅटर इथे मी अशा पद्धतीने बनवून घेते. बॅटर इथे आपल्याला जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मध्यम इथे आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला पाणी एकदम न घालता थोडं थोडं घालायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं करून पाणी घातलेलं आणि आपण जसं इडलीसाठी बॅटर बनवतो ना अगदी त्या पद्धतीने इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर परफेक्ट इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं इथे मी मीठ घालते. त्यानंतर थोडीशी इथे आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. अगदी पाव चम्मच इथे मी बेकिंग पावडर घातलेली आहे. त्यानंतर थोडीशी इथे मी साखर घालते. साखर हे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. जर तुम्हाला आवडत असेल तर घालायची, नाही घातली तर स्किप केली तरीही चालेल. आता हे संपूर्ण साहित्य परत मी एकदा मस्त असं मिक्स करून घेतलेलं. आता आपण पिझ्झा बनवायला घेऊया. तर पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर यावर आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी बटरचा वापर केला तरीही चालेल. तर थोडंसं यावर मी तेल ग्रीस करून घेतलेलं. आता जे बॅटर बनवून घेतलेलं आहे ते इथे मी दोन ते तीन पडी बॅटर घालते आणि इथे आता हे बॅटर आपल्याला मध्यम असं पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम इथे आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी अशा पद्धतीने बॅटर पसरून घेतलेलं. गॅस इथे आपल्याला कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर हे आपल्याला तीन ते चार मिनिट छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर यावर मी झाकण ठेवते आणि झाकण ठेवल्यानंतर कमी आचेवर तीन ते चार मिनिट इथे मी हे वाफवून घेतलेलं आहे.
एक तीन ते चार मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला जो बेस आपण बनवलेला आहे तो छान असा वाफून झालेला आहे. तो आता मी इथे पलटून घेते आहे. आता यावर आपल्याला काही साहित्य घालायचं. गॅस इथे आपल्याला अगदी कमी ठेवायचा आणि कमी गा-, गॅसवरतीच इथे आपल्याला हे साहित्य घालून ठेवायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी जो पिझ्झा पास्ता सॉस असतो तो इथे आपल्याला घालून घ्यायचा. तो छान असा पूर्ण बेसवरती पसरून घ्यायचा. त्यानंतर इथे मी थोडंसं चीज किसून घेतलेलं होतं ते यावर घालते. तुम्ही या ठिकाणी मॉझरेला चीज असते ते वापरलं तरी चालेल. जे शिमला मिरचीचे काप आपण करून घेतलेले ते आपल्याला ह्या अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. त्यानंतर जो टोमॅटो आपण इथे कट करून घेतलेला होता तो सुद्धा मी यावर टाकून घेते. जो कांदा आपण कट करून घेतलेला तो सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने संपूर्ण बेसवरती टाकून घ्यायचा. तुमच्याकडे जर स्वीट कॉर्न असेल ते सुद्धा तुम्ही यावर घालू शकता. पनीर जर असेल तर पनीर सुद्धा तुम्ही यावर घालू शकता. म्हणजे तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या सुद्धा तुम्ही यावर घालू शकता. त्यानंतर यावर मी परत भरपूर असं चीज घालते. चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर घालू शकता. चीज घातल्यानंतर इथे मी थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेलं आहे ते आपल्याला यावर घालायचं. त्यानंतर थोडंसं ऑरिगॅनो मी घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला यावर घालायचं आहे. गॅस इथे आपल्याला अगदी कमी ठेवायचा. जर कमी गॅसवर तुम्हाला जमत नसेल गॅस बंद करायचा आणि हे संपूर्ण साहित्य बेसवरती लावून घ्यायचं आणि नंतर गॅस चालू करून कमी आचेवर हे आपल्याला अगदी तीन ते चार मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर यावर मी झाकण ठेवते आणि तीन ते चार मिनिट मी परत छान असं वाफवून घेतलेलं, म्हणजे यावर घातलेलं भाज्या आणि जे चीज आपण यावर घातलेलं आहे ते छान असं मेल्ट होईल. तर मस्त इथे आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तो एका मी प्लेटवरती साईडला काढून घेतलेला. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपला पिझ्झा तयार झालेला आहे. अगदी कुठलंच पीठ न मळता किंवा पिझ्झा बेसचा वापर न करता, मैद्याचा वापर न करता इथे आपण पिझ्झा बनवलेला आहे. लहान मुलांना प्रचंड आवडणारा पिझ्झा अगदी साध्या सोप्या पद्धतीत इथे आपण बनवलेला आहे. बाहेरचा पिझ्झा न देता अगदी घरच्या साहित्यात तुम्ही अशा पद्धतीने मुलांना पिझ्झा नक्की बनवून देऊ शकता. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.